या देशाला राष्ट्र म्हणून टिकवायचं असेल तर पहिल्यांदा मराठ्यांचा इतिहास ह्या देशात 10वीपर्यंत कुठल्याही भाषेतले लोक असोत, हे सक्तीचा केला पाहिजे, संस्कृत शिकवली पाहिजे. देश टिकवायचा असेल तर अत्यंत अत्यावश्यक गोष्टी आहेत या. पण एक करण्याची इच्छा उत्पन्न होईल असं महाराष्ट्राचं शासनही असलं पाहिजे. शिवाजी, संभाजी, शहाजी, जिजामाता ह्या व्यक्तिमत्वांच्या मुळंच आज जो काही देश दिसतोय तो दिसतोय. महाराष्ट्र नाही, संबंध देश. महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडा न चाले. राष्ट्राची, देशाची, देवाची, धर्माची कडवी भक्ती असलेला समाज जोपर्यंत उत्पन्न होत नाही तोपर्यंत हे असंच होत राहणार आहे. त्याला इलाज नाही. कर्तव्य एकच की समाजाला देश, देव, धर्म करण्याची दिशा समजावून सांगितली पाहिजे आणि ती सांगत असताना निस्वार्थ जीवन जगून सांगितली पाहिजे, राजकारण म्हणून नाही.